नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज तुम्हाला मी शेडच्या बाजूला कोणती झाडं लावलीत ना त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सुरू करूया व्हिडिओ. तर तुम्ही साईडनं बघू शकता की ही जी चेरीची झाडं लावली आपण, तर चेरीची झाडे आत्ता नवीन लावले जस्ट, पण त्या साईडला बघू शकता, इकडे एक मिनिट इकडे. तर शेडच्या जे वरून जे झाडं दिसतात तुम्हाला, तर ते पाठीमागचे जे झाडं दिसतात ना ते आपण जास्तीत जास्त भरपूर दिवस झाले त्याच्यामुळे ते खूप मोठे झाले. त्याचा अनुभव म्हणजे की तुम्ही इकडे बघू शकता इकडे, तर एवढी आता हे झाड आहे समजा, बरोबर चेरीचं झाड आहे, तर हे जेवढं आतमध्ये तिकडे जाईल 5-6 फूट तेवढं इकडे येतं, इकडे एवढी सावली पडत असते त्याची. तर ह्या भागामध्ये तर तुम्हाला त्या साईडची पण झाडं दाखवतो, इकडे माझ्या पाठीमागं. तर साईडने जे आहे ते पूर्ण एकदम मोकळं वातावरण आहे. तर अशा पद्धतीने आपण झाडं लावलेली आहे साईडनं पूर्ण बघू शकता. तर ही जी झाडं लावलीत आपण चेरीची, ती आता खूप मोठ्या प्रमाणात मोठी झाली आहे. तर याचा फायदा असा असतो की जवळजवळ निम्म जे म्हणजे पूर्ण निम जवळ 5 ते 6 फूट जागा पूर्ण सावलीनं भरेल असती आणि आतमध्ये पण शेडच्या वरून पूर्ण जागा पॅक झालेली असती. तर तुम्हाला पूर्ण दाखवतो मी पुढच्या साईडनं. तर अशा पद्धतीने आपण ही पूर्ण झाडं लावली चेरीची. तर एक मिनिट इकडे माझ्या पाठीमागं. तर ही साईडला बघू शकता की ही जे झाड आहे ते आंब्याचं झाड आहे आणि ह्या साईडनं पूर्ण लाईन आपण आंब्याचं झाड लावली, त्याला बार पण आला नाही. हा बघू शकता आंबा, या आंब्याचं झाड कालांतराने खूप मोठं होईल. त्याच्यानंतर ही जी जागा आपण ठेवली स्पेस मोकळा, तर तो यासाठी ठेवलेला आहे की इथून गाडी यायला जायला जागा पाहिजे, म्हणजे फीडची गाडी असेल किंवा आपलं पक्षी भरायला गाडी येत असती, त्यासाठी जे गाड्या असतात येणाऱ्या, तर त्यासाठी आपण एवढी जागा ठेवली मोकळी. तर जे झाडं आहेत ते इकडे येणार आहे, तर हे वर उंच शेडच्या वरती निघून जाणार आहे. त्याच्यानंतर जी जायला यायला जागा राहील ती एकदम मोकळी राहील. हे आंब्याची झाडं आहे तिची सावली पण इकडे पडेल, तर मोठ्या प्रमाणात सावली निर्माण होईल. तर सावलीचा असा उपयोग होतो की पक्ष्यांना ऊन वगैरे लागत नाही किंवा पक्षीची मर होत नाही किंवा म्हणजे हवा वगैरे थंड असते. जर समजा झाडं असेल तर मस्त अशी भरपूर झाडं लावले. तर तुम्हाला पूर्ण झाडं दाखवतो मी त्या शेडपर्यंत, कंटिन्यू बघत राहा. तर ह्या साईडला पण पूर्ण जागा मोकळी आहे, जास्त उंचीचे झाडं ऊस वगैरे काही लावलेलं नाही, कारण हवा पास झाली पाहिजे जास्तीत जास्त यासाठी. तर आंब्याला बार बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात आंब्याला बार आलेला आहे. तर पक्षी बघू शकता इकडं.
तर हे पक्षी पूर्ण आज आपला 25 दिवसाच्या वरती, म्हणजे जवळजवळ 31वा दिवस आहे आज आपल्या पक्ष्यांना. तर 31वा दिवस आहे पक्ष्यांना. तर 31व्या दिवशी पक्षी एकदम व्यवस्थित आहे. तुम्हाला दाखवणार त्याचा व्हिडिओ तर येणारच आहे आपला. पण ही साईड पूर्ण आणि आंबे पण बघू शकता, आंब्यात झाडं तिकडे. तर व्यवस्थितरित्या जसं नियोजन करता येईल ना आपल्याला पक्ष्याचं, झाडाचं किंवा याचं, तर बेस्ट राहतं. कारण काय होतं आहे की आपल्याला बिझनेस करायचा म्हणजे त्याच्याविषयी पूर्ण जानकारी आपल्याला माहिती पाहिजे, कसं बिझनेस करता येईल, पोल्ट्री कशी ओपन करायची, नुसती टाकून द्यायची नाही चालत किंवा मी सांभाळीन असं तसं नसतं चालत. तर आपल्याला प्रॉपर त्याच्यामध्ये काम करावं लागतं, त्याची प्रॉपर माहिती घ्यावं लागते, कशा पद्धतीने नियोजन करावं लागतं, पोल्ट्री उभं केल्याच्यानंतर कसं सांभाळ करता येईल किंवा पक्षी कसा उत्पन्न देईन आपल्याला, याच्याकडं आपलं लक्ष पाहिजे. कारण काय होतं की नुसतं पोल्ट्री उभा करून देणे न चालून काही दिवसांनी बंद पडणार, एक वर्षभराने त्याला उभं करून देणार आणि नंतर मग सांभाळणार कोण नसन. तर त्याच्यापेक्षा तुम्ही याच्याकडे जास्त भर दिला, कशा पद्धतीने आपण पक्षाचं नियोजन करू शकतो, जाळी कशा पद्धतीने मारू शकतो किंवा जाळीच्या आतमध्ये पक्षी व्यवस्थित राहायला पाहिजे किंवा इतर अडचणी यायला नाही पाहिजे किंवा गाड्यांचा आवाज वगैरे ह्या गोष्टी ज्या असतात त्या लई मोठ्या प्रमाणात होत असन तर पक्ष्यांची मर वगैरे होऊ शकते. यासाठी आपण चांगलं नियोजन करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.